भारत माता की,
भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
भारत माता की, भारत माता की.
धरी अनेक आपुले धर्म, धरी अनेक आपुल्या जाती, धरी अनेक आपुले धर्म, धरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असुद्या सदैव आपुली माणुसकीची नाती, परी अभंग असुद्या सदैव आपुली माणुसकीची नाती. या सर्व दूर ललकारी, पुकारे एकंकारी, या सर्व दूर ललकारी, पुकारे एकंकारी, संदेश देश देश मनातील पाऊल जाऊ द्या रे.
कठीण परिस्थितीतून ही मुलं शिकून पुढे गेलेली असतात आणि कुठेतरी देशाचं नेतृत्व करत असतात. तेव्हा त्या मुलांना गावाकडच्या शाळेतल्या दिवसांची आठवण होतेच होते, एवढं मात्र खरं. नमस्कार मंडळी, कोकण संस्कृतीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे पंधरा ऑगस्ट, आपला भारतीय स्वतंत्र दिन. सो आजचा दिवस सगळ्या देशभरात एक मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जोशाने साजरा केला जातो. आज आपण आमच्याच वाडीमध्ये असलेल्या शाळेमध्ये जाऊन हा स्वतंत्र दिवस साजरा करणार आहोत. बरोबर आमचा नानू आहे, तयार झाला आहे छानपैकी आणि आता आम्ही शाळेत निघालो आहे ना. इथला कसं आहे, माझं जिथे चौथी इयत्तेपर्यंतचं शिक्षण झालं त्या शाळेत मी तुम्हाला घेऊन जातो आहे आणि त्या ठिकाणचा गावाकडे होणारा स्वतंत्र दिवस कशा पद्धतीने असतो हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपल्या सगळ्या कोकण संस्कृती परिवारातल्या सदस्यांना आणि व्ह्युअर्सना आणि सगळ्याच लोकांना आपल्या स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. जान नहीं सकी जाए पाए, जाए जान बने जाए, विश्व विजय कर खेल कराए, नमो वीर हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असुद्या सदैव आपुली माणुसकीची ख्याती. परी अभंग असुद्या सदैव आपुली माणुसकीची ख्याती. या सर्व दूर ललकारी पुकारे एकंकारी, या सर्व दूर ललकारी पुकारे एकंकारी, संदेश देश देश मनातील गाऊन गाऊया रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे मान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! East or west, India is the best! East or west, India is the best! East or west, India is the best! तिरंग्याचा सन्मान हाच आमचा अभिमान! तिरंग्याचा सन्मान हाच आमचा अभिमान! तिरंग्याचा सन्मान हाच आमचा अभिमान! कर्तव्य हक्काचे भान, तिरंगा आहे आमची शान! कर्तव्य हक्काचे भान, तिरंगा आहे आमची शान! कर्तव्य हक्काचे भान, तिरंगा आहे आमची शान! स्वतंत्र दिनाचा जय हो! स्वतंत्र दिनाचा जय हो! स्वतंत्र दिनाचा जय हो! जब तक सूरज चांद रहेगा, तिरंगा हमारे साथ रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, तिरंगा हमारे साथ रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, तिरंगा हमारे साथ रहेगा. वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम!
ये देश मेरी जान है, ईमान है मेरा. धनक धड़क से धर्म है, ऋतु से रेतिया, चमक दमक से वेश है सुनीली बोलिया, चमक दमक से वेश है सुनीली बोलिया.
वंदनबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चिंतन अशी मी माझी आशा व्यक्त करून मी माझ्या छोट्या आज्ञा करतो. उत्सव तीन रंगांचा, आभाळ आज सजला. उत्सव तीन रंगांचा, आभाळ आज सजला, नतमस्तक सर्वांचा. ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. दरवर्षी पंधरा ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन हा मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हा एक भारताचा राष्ट्रीय सण म्हणून ओळखला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला देश स्वतंत्र होण्यासाठी अनेक शूर सैनिकांनी आपल्या जीवाची आहुती दिली. या दिवशी भारताचे प्रधानमंत्री मंत्री लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकवतात. तेथे अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. पंधरा ऑगस्ट हा हा दिवस आपल्या मनात देशभक्तीची भावना निर्माण करतो. तिरंगा आमचा मान आहे, पर्यावरणाची गान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे. ना जातीसाठी आहे, ना धर्मासाठी आहे, ना जातीसाठी आहे, ना धर्मासाठी आहे. शूर भारतीय फक्त देशासाठी आहे, देशासाठी आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवले. जय हिंद.
I am a sixth standard. Respected principal.
Teacher and my dear friends, today I am going to tell you about Independence Day. First of all, a happy Independence Day to all of you. Friends, fifteen August is day of honor and pride of India. On this day, fifteen August nineteen forty-seven, India was freed from many years British slavery. India was freed from not come easily. Many freedom fighters sacrifices live their freedom. Mangal Pandey was first Indian soldier. India celebrating to seventy-eight Independence Day. My respect to those freedom fighters. My two words complete. Jai Hind.
बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगित आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी मी आशा बाळगते आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. तिरंगा झेंडा फडकतो सारे जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडकतो सारे जय जयकार बोला. आज पंधरा ऑगस्ट आपला भारत देश स्वतंत्र झाला. आज पंधरा ऑगस्ट आपला भारत देश स्वतंत्र झाला. हा मुजरा मानाचा या भारत देशाला, हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊ सलामी या तिरंगी झेंड्याला.
हा मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नियती आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाशय, पूज्य गुरुजी वर्ग आणि माझ्या बसलेला बालमित्रांनो, आज मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट बद्दल काही दोन शब्द सांगितले, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी मी आशा बाळगतो आणि माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. तर चला मंडळी, आताच आपण आहे ना ध्वजारोहण वगैरे करून मस्तपैकी गाणी वगैरे ऐकून मी आणि आमचं हे बाया, आमचा अं, काय नाव दादूच म्हणतो याला मी, तनू, तनू आणि आमचा नानू, हे सगळे आपण आता घरी आलो आहोत. खरं तर विहाला सकाळी घेऊन जायचं पण होतं, पण विहा उठलीच नाही. बघूया आता उठली आहे की नाही. तर कसं आहे, तिला देखील त्या या गोष्टींची जाणीव करून द्यायची होती. तर पण कसं आहे, <laughs> रात्री दोन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत ती जागी होती, त्याच्यामुळे आता झोपी आहे, झोपली आहे. मी उठवायला जात होतो, पण कसं सोनाली म्हणाली असू द्या जरा, तिची झोप पूर्ण झाली नाही. पण, अ, मुलांना देखील कमी वयातच मला वाटतं त्यांच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देणं गरजेचं आहे. कसं आहे, आपण आयुष्यात काही फार असं मोठे मोठे, अ, माणूस झालो नाही तरी चालेल, किंवा देशाचं मोठं आपण नेतृत्व करायलाच पाहिजे किंवा असं अशा गोष्टी काही नाही आहेत. तर कसं आहे, आपण फक्त जबाबदार नागरिक झालो देशाचे ना तरी खूप गोष्टी आहेत. म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे, आपल्या प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य मिळालं आहे, म्हणून याची जाणीव असणं गरजेचं आहे. तो मी नेहमीच थोडासा कडकपणा ठेवतो. आता विहाला देखील या गोष्टी कळायला पाहिजेत, पण आता आणली ती दीड वर्षाची आहे, पण असं मला वाटतं की तिला कमी वयातच या गोष्टी तिला इनपुट देता येतील तर बरं आहे. कदाचित ह्या जाणीव आता जर ही जाणीव आपण आत्ताच कमी वयात करून दिली तर पुढे मुलं आहे ना देशाची जबाबदार नागरिक बनतील, एवढं मात्र खरं, एवढं मला असं वाटतं. पण आता सोनालीने म्हटलं की बाबा झोपते, उठली तर तिला अजून अर्धा तास जाईल, तोपर्यंत शाळेतला कार्यक्रम उरकेल, त्याच्यामुळे तिला घेऊन जाता नाही आला. सर आता घरी आलो आहे आणि आमच्या इकडे ना हे बघा, हे काय अनवॉन्टेड छोटे छोटे काही झाडं उगवलेत, ती साफ करते सोनाली पिशवी हातात घालून.
ती कोणती आहे ना त्याची खाज लागते, मग बाळ उठली की तिला घ्यायला ना, मग ती खाज लागते.
हां हां, स्वतंत्र दि दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझा हात खराब आहे.
हा खराब आहे. जय हिंद, वंदे मातरम. चला सोनालीची कामं सुरूच असतील. विहा उठली आहे का?
नाही उठले.
नाही उठली आहे, पण आता याच्या मी तर सांगतो पुढच्या पंधरा ऑगस्टला किंवा स्वतंत्र दिनाला तिला उठवून न्यायचं.
हो.
तर मंडळी आज आपण गावाकडचा पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिन शाळेमध्ये कसा साजरा करतात हे पाहिलं. खरंच प्रत्येक गावाकडे शिकून गेलेल्या मुलाच्या ह्या दिवसाच्या आठवणी देखील असतात. ते पहिलं केलेलं पंधरा ऑगस्टचं भाषण आणि त्यातून झालेलं आपले म्हणतात ना पुढे पुढे वक्तृत्व शैलीमधली प्रगती, ह्या सगळ्याच गोष्टी आठवणीत असतात, स्पेशल असतात. आणि आपण आता कुठेतरी कॉर्पोरेट लेवलला काम करतो किंवा ऑफिसला काम करतो किंवा कुठेतरी मोठ्या हुद्द्यावर काम करतो, कोण त्याच्यातला I P S अधिकारी झाला असेल, कोण कोणतेतरी शासकीय अधिकारी झाला असेल. सो ह्या सगळ्याच गोष्टी आहेत, ह्या आठवणी आहेत. कारण जे जी मुलं गावाकडे शिकली आहेत ना त्यांना त्यांना नक्कीच या दिवसाची आणि सव्वीस जानेवारीची म्हणजे प्रजा प्रजासत्ताक दिनाची नक्कीच आठवण असते. कारण कसं आहे, खूप कठीण परिस्थितीतून ही मुलं शिकून पुढे गेलेली असतात आणि कुठेतरी देशाचं नेतृत्व करत असतात. तेव्हा त्या मुलांना गावाकडच्या शाळेतल्या दिवसांची आठवण होतेच होते, एवढं मात्र खरं. असो मंडळी, हा होता गावाकडच्या शाळेतला स्वतंत्र दिवस कशा पद्धतीने साजरा केलेला व्हिडिओ. I hope तुम्हाला हा आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा. भारत माता की जय, वंदे मातरम.